परत समोरासमोर कुस्ती. सुंदर कुस्ती आहे, सुंदर मैदान आहे. डे नाईट कुस्ती मैदान आहे. रात्रीचा आणि दिवसाचा मुकाबला. कोणीतरी कोणाला पाडणार आहे, कोणतरी पडणार आहे, पण कटपळचा शिवदडीचा शुभम दुधाळ आहे म्हणून जराही कुस्ती लूज घेतलेली नाही. नाहीतर एखादं पोरग आणलं असतं दिल्लीवरनं, कर्नाटकातनं, हुब्यानं बकर काप. बोलू नका, बोलू नका, बाहेरनं कोणी सांगू नका, कोणीच बोलू नका. किती शांतता आहे म्हटली पाहिजे लोक. शबाश. कुस्ती दिसते तेवढी सोपी नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. आधी मानवाला आपलं अन्न भक्ष्य करण्यासाठी प्रथमतः कुस्ती खेळावी लागली होती. मग रामायण घ्या, महाभारत घ्या, पुराण घ्या, बायबल घ्या, जैनशास्त्र घ्या, बौद्धशास्त्र घ्या, विविध ठिकाणी आढळणारा खेळ अतिशय तगडा डिफेन्सीचा बेताज बादशाह आप्पा वळकुंडे समोर आहे. शुभम दुधाळ अनेक मैदानमधली मोठमोठी आव्हानं स्वीकारणारा शुभम, रिस्क घेऊन कुस्ती लढणारा पोरगा आहे, कॉन्फिडन्स असणारा पैलवान आहे, आत्मविश्वास. सोलापूर जिल्ह्याला जवळजवळ महाराष्ट्र केसरीच्या दहा गदा आहेत. सोलापूर जिल्हा, त्यात सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा एक सिकंदर शेख नावाचा पोरगा अख्ख्या हिंदुस्थान मधला सर्वात मोठा पैलवान झाला. वडील काय करत होता? हमालीचा व्यवसाय. मुलानं जवळजवळ बावीस बुलेट गाड्या जिंकल्या. मुलानं चार ते पाच थार गाड्या जिंकल्या, शंभर किलो चांदी जिंकली. शंभर गदा आहेत, एक क्विंटल चांदी आहे त्याच्याकडे. चांदी दोन लाख रुपये क्विंटल.
नम्रतेशिवाय माणूस मोठा होत नाही. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. अहो, आज कुस्ती गेली आली तर मनानं हृदयानं माणसं जिंकत आली पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी समाजाचा त्रास सहन केला. वय आई वडिलांनी देहांत प्रायचित घेतलं इंद्रायणीमध्ये. दगडा मातीच्या भिंती चालवल्या, रेड्यामुखी वेद बोलावले, मग लोकांनी साष्टांग दंडवत घातला. चांगदेव चौदाशे वर्षे जीवन जगलेला होता, वाघावर बसून आला होता आणि सापाचा चाबूक केला होता. त्या चांगदेवाला सुद्धा योगी म्हणून जगामध्ये माणसं मेलेली जिवंत करण्याचा अधिकार होता. ते ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर नतमस्तक झाले. वयाची आट नसते, नम्रतेनं, तपश्चर्येनं, प्रेमानं जग जिंकता येतंय. एक रामोशी समाजाचं पोरग महाराष्ट्रामध्ये बिग बॉसच्या घरात सर्वात मोठा सेलिब्रिटी झालं. सचिन चव्हाण नावाचा, सूरज चव्हाण नावाचा पोरगा. मरीमाईला आई म्हणतो तर खंडोबाला शंभू महादेवाला बाप म्हणतो तर निवद नारळ खाऊन जीवन जगलं, नारळाची कवचाल खाऊन जीवन जगलं. पोरक रानावनामध्ये डोंगरदऱ्यामध्ये रील्स बनवत होतं. महाराष्ट्रातला सर्वात मोठा ही कुस्ती आत्ता शुभमची आणि आप्पा वळकुंडेची झाली की पाच मिनिटात ही कुस्ती अमेरिकेपर्यंत पोहोचते. हा सोशल मीडियाचा कारनामा आहे. बसा रे खाली, बसा हो मामा, नंदू बंधू बसा खाली, शाजी बसा, तुम्ही उंची जास्त आहे तुमची. कुस्ती बघा, थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे आप्पा वळकुंडे. त्याच्या दिसण्यावरून त्याच्या लढण्यावरून जाऊ नका. शुभम दुधाच्या विरोधात एवढा वेळ कोण टिकत नाही. टाळ्या करा त्याच्यासाठी, खालच्या पोरासाठी सुद्धा. सुंदर मैदान, म्हातार बाबा यात्रा कमिटी. एवढा शुभम शांत कुस्ती खेळतच नाही. मी शंभर रुपये पासून आटपाडीत असल्यापासून त्याला बोलतो भाऊ, हो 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 करा की टाळ्या. हो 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 हो. ए दोन मिनिटं बघू एक कुस्ती, फार चांगली कुस्ती आहे. त्यांच्या घरात महाराष्ट्र केसरीची गदा आहे. तेवीस डिसेंबर दोन हजार दहा ला रायगड रोहा रायगड मधून महाराष्ट्र केसरीची गदा आणली. तेरा कोटीचा महाराष्ट्र आहे. कब्जा आलाय शुभम, कब्जा आला म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के कुस्ती आपल्या बाजूने आलेली असते.
सरपंच, शेवटची पाच मिनिट दिले, तुम्ही तीन मिनिटात कुस्ती सोडवायचे. निर्णय नाही झाला तर. समय बडा बलवान होता है, वो किसी का गुलाम नहीं होता. शुभम कटफळ जवळ जाय. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ निकाल. शुभम दुधाळ, शिवधडीचा कटफळचा पैलवान. चांगदेव गुरुजी तर्फे शंभर रुपये पैलवान शुभमला. हरिदास संदीपान बनगर तर्फे शुभमला शंभर रुपये.